छत्रपती शिवरायांचे शौर्य येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मनोगत येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानाचे चेअरमन व स्विमिंग ग्रुपचे संस्थापक महेश इंगळे यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांनी केले.
सर्वप्रथम युगप्रवर्तक श छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आपण आज स्विमिंग ग्रुपच्या वतीने आपण इथे त्यांचं प्रतिमेचं पूजन अ, अशा या एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी केलं. अ, त्याबद्दल सर्व स्विमिंग ग्रुप आणि सर्व आलेल्या लोकांचा आभार. की असं पण आहे की आज एवढे वर्ष झाले तरी पण एका राजाचं अजून पण गुणगान गाणलं जातं आहे की एवढे किती वर्ष झाले, साडेतीनशे वर्ष झाले आणि त्यानंतर सा साडे तीनशे पंच्याण्णव वर्ष नंतर त्यांचंही अजून गुणगान आहे. म्हणजे त्याही काही कीर्ती असेल, काहीतरी हे असेल म्हणून आहे. सो त्यासाठी ह त्यांचं प्रतिमेचं पूजन झालं. इथे जमलेल्या लोकांचं पण आभार आणि स्विमिंग ग्रुप आणि महेश मालक इंगळे, अप्पू पारणे मालक यांचं ही आभार. अ, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अक्कलकोट येथील स्विमिंग ग्रुपच्या वतीने संस्थापक महेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रथमेश इंगळे बोलत होते. याप्रसंगी स्विमिंग ग्रुपचे सदस्य संतोष पराणे, सचिन किरनळी, शिवशरण अचलेकर, शैलेश राठोड, अमर पाटील, सुनील पवार, विश्वनाथ देवरमणी, मल्लीनाथ माळी, अरविंद पाटील यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.